जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी तुम्हाला एक असं हिरवं वाटण करून दाखवणार आहे जे तुमच्या प्रत्येक भाजीला खूप जास्त चविष्ट बनवेल. हे वाटण तुम्ही व्हेज आपल्या कडधान्याच्या भाज्यांसाठी वापरू शकता किंवा कोणता पातळ आमटी रस्सा करायचा असेल त्याच्यासाठी. इवन हे वाटण ना आगरी कोळी लोकं त्यांच्या मटण, चिकन किंवा मच्छीच्या भाजीत देखील वापरतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर हे वाटण करण्यासाठी आपल्याला हे बघा, मी इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बघा पातळ काप करायचे. नऊ ते दहा हिरवी मिरची, त्याच्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. हे बघा इतक्या जास्त मोठ्या आहेत त्यामुळे मी पाच ते सहा घेतलेत, लहान असतील तर प-, बारा ते पंधरा घेऊ शकता. आल्याचा तुकडा घेतला आहे थोडासा आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर. तर हे आता आपल्याला सगळं ना मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून ब-, मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ह्या वाटणात मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे, because काय होतं पाण्याचा वापर केला ना की जास्त वेळ टिकत नाही. जर तुमच्याकडे फ्रीज असेल ना तर तुम्ही पाणी टाकून हे वाटू शकता, पण माझ्याकडे फ्रीज नाही आहे त्यामुळे मी असं सुकंच वाटण करते. अ, हे फ्रीजच्या बाहेर देखील वाटण पाच ते सहा दिवसांपर्यंत राहू शकतं आणि फ्रीजमध्ये तर काय दहा ते पंधरा दिवस आरामात. मी मुंबईला असली ना की हे फ्रीजमध्ये वाटण बनवूनच ठेवते, पटकन काढलं की भाज्या बनवायला रेडी. तर चला हे झाकण लावून आपण वाटून घेऊया. तर मंडळी अगदी कमी वेळात कमी साहित्यात रेडी होणारं आपलं हिरवं वाटण तयार आहे. हे तुम्ही प्रत्येक कडधान्याच्या भाजीला वापरू शकता. फक्त तेलात कांदा तळला की हे वाटण टाकायचं, एक ते दोन मिनिटं तळू द्यायचं, म्हणजे जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास निघून जाईल. आणि हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये दहा ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. जर तुम्हाला पाणी टाकून वाटायचं असेल तर पाणी टाकून वाटलं तरी देखील चालेल, पण मी असं सुक्कं वाटते. पहिल्यापासून माझी मम्मी हे वाटण करत आली आणि खरंच हे तुमच्या भाज्यांना सुपर डुपर टेस्टी बनवणार आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys, thanks for watching.